देवा भाऊ जोमात, लाडक्या बहिणी कोमात, असं हे आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओचं शीर्षक आहे. आता तुम्ही म्हणाल हे देवा भाऊ जोमात का आहेत, लाडक्या बहिणी कोमात का आहेत? तर देवा भाऊ जोमात या कारणासाठी आहेत का त्यांचा मुख्यमंत्री पदातला जो काय मेन मोठा अडथळा होता तो आता दूर झालाय. आणि आणखी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना त्यांच्या अपेक्षापेक्षा जास्त असं बहुमत भेटलेलं आहे. का ज्यांचा अंदाज होता 70-72 जागा भेटतील त्यांना जवळजवळ 130-132 जागा भेटल्यात, म्हणून ते जोमामध्ये आहेत. आणि आता जर आपण बघितलं असेल तर जवळजवळ पूर्ण बहुमताच्या जवळ त्यांचा आकडा गेलाय आणि त्यामुळे त्यांना एकनाथ शिंदे बरोबर असले काय नसले काय, अजित पवार बरोबर असले काय नसले काय, काही त्यांना फरक पडत नाहीये. याचं कारण त्यांच्याबरोबर अपक्ष सुद्धा आहेत आणि ते जर अपक्षांचा जर आकडा आणि त्यांचा आकडा जर बघितला तर तो 141च्या आसपास आकडा जातोय. 4ची गरज पडते, फोडण्यामध्ये ते माहीर आहेत, गरज पडली तर ते परत एकनाथ शिंदेचा पक्ष फोडतील किंवा अजित पवारांचा सुद्धा पक्ष फोडू शकतात. आणि म्हणजेच जर आपण बघितलं असेल तर त्यांची सगळीकडं सगळी विन विन सिच्युएशन आहे आणि त्यामुळे ते सध्या जोमात आहेत. पण मग लाडक्या बहिणी कोमात का आहेत? तर आता ह्या लाडक्या बहिणी कोमात असण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे, आपण बघितलंय का ज्यावेळेस त्यांनी मुख्यमंत्रीपदाची ज्यावेळेस त्यांनी शपथ घेतली आणि काही पत्रकारांनी प्रश्न विचारला का 2100 रुपयाचा तुम्ही वायदा केला होता ते कधी देणार आहे, तर मग त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं का ठीक आहे, आता आम्ही साधारणतः ह्या बजेटमध्ये तो प्रस्ताव मांडू आणि मग तो प्रस्तावावरती विचार होईल, म्हणजे ते जवळजवळ 7-8 महिने त्यामध्ये जे आहे ते असे निघून जातील. आणि आणखीन मग जे आहे आणखीन त्याला त्यांनी एक जरा थोडंसं जोडलं ॲडिशन, आणि ते असं होतं का आता जे आहेत सगळे जे निकष, ते सगळे निकष जे होते तर त्या निकषावरती सगळ्यांचे कागदपत्र आणि ज्या ज्या बहिणींनी लाडक्या बहिणींनी ज्यांनी कागदपत्र वगैरे जमा केली तर त्यांचे कागदपत्रांची सगळ्यांची छाननी होणार, त्यांची पडताळणी होणार. आणि आपण जर बघितले असतील तर त्यावेळेस आपल्याकडनं सगळ्यांकडनं ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींकडनं सगळ्यांकडनं एक लेखी हमीपत्र लिहून घेतलं होतं आणि त्यामध्ये असं लिहिलं होतं का कुटुंबाचं एकूण आर्थिक उत्पन्न हे 2,50,000च्या आतमध्ये आहे, घरामध्ये फोर व्हीलर गाडी नाहीये, घरामध्ये कोणीही आमचा इन्कम टॅक्स भरत नाहीये, घरातला कोणीही माणूस सरकारी नोकरीला नाहीये किंवा घरातला कोणीही माणूस एखाद्या सरकारी संस्थेमध्ये कामाला नाहीये आणि किंवा एखादा आमदार नाहीये, खासदार नाहीये. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडनं त्यावेळेस तुमच्याकडनं लेखी सगळ्या लिहून घेतल्या होत्या. आणि आपण बघितलं असेल तर त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस निवडणुका वगैरे होणार, म्हणजे आता जवळजवळ निवडणुकांच्या जो आपण म्हणूया पहिला काळ आणि आता जे सरकार यायच्या अगोदरचा काळ आपण बघितले त्यावेळेस हे काय सांगत होते, म्हणजे त्यावेळेस Devendra Fadanvis असतील, एकनाथ शिंदे असतील आणि हे पवार, त्यावेळेस सांगायचे सगळ्या लाडक्या बहिणी निकषामध्ये बसतील.
आणि आपण त्यावेळेस बघितलंय का जवळजवळ आपल्या कुठल्याही प्रकारच्या अर्जांची छाननी झाली नाही आणि एक का फक्त लाडक्या बहिणींनी मत द्यावं, लाडक्या बहिणींना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करावं आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना पैसे भेटले. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं सगळ्यांना देऊ, सगळ्यांना देऊ, सगळ्या बसतील निकषामध्ये. पण आता या लाडक्या बहिणीचं काम संपलंय, लाडक्या बहिणींना गंडा घातलाय. लाडक्या बहिणी पण फक्त 1500 रुपयासाठी त्यांनी त्यांचं काय इमान वगैरे काय विकलंय आणि 1500 रुपयात खुश झालेत. आणि हे जे आहेत आपण फडणवीस म्हणूया, अजित पवार आहेत, एकनाथ शिंदे आहेत, तर हे सरकारी तिजोरीतून लाडक्या बहिणींना मतदानासाठी आमिष देण्यामध्ये यशस्वी झालेत. आणि मग आता तुमची गरज सरली, गरज सरो वैद्य मरो असं आपण बघतोय, अशी म्हण आपल्याकडे आहे आणि मानवाचा तो स्वभाव सुद्धा आहे. आणि मग आता त्यांनी जे काय बोट ठेवलेलं आहे, जे तुम्ही लिहून दिले ना लेखी हमीपत्र, मग आता त्याप्रमाणे सगळ्यांची छाननी होणार आहे. आणि बघा काय असतंय आता, ज्या ज्या वेळेस तुम्ही बघितलंय काही लोकांचं झालंय काय, तर म्हणजे बऱ्याचशा ज्या काय बहिणी आहेत त्या बहिणींनी दिला अकाउंट नंबर वेगळा, पैसे आले वेगळे अकाउंट नंबरमध्ये का, तर हे तुमचं अकाउंट त्या आधार नंबरला लिंक आहे. काही जणांनी SBIचं अकाउंट दिलं आणि पैसे आले बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये, काही जणांनी बँक ऑफ महाराष्ट्राचं अकाउंट दिलं, पैसे आले HDFCमध्ये. तर असं का झालं, तर हे जे तुमचे जे काय आधार नंबर गेलेत ना, त्या सगळ्या आधार नंबरला सगळी तुमची बँकेची डिटेल्स माहिती सगळी ही सरकारकडे आहे. आणि म्हणून आता जर आपण बघितलंय तर आता या सगळ्या अर्जांची छाननी होणार आहे. आणि मग असा एकंदरीत अंदाज दिसतो की छाननीमध्ये जवळजवळ 50% तरी लाडक्या बहिणी त्यातून बाहेर होऊ शकतात. कारण आपण बघतोय अहो प्रत्येक घरामध्ये आज जवळजवळ समजा तुम्ही बघितलं असेल तर फोर व्हीलर आहे, 2.5 लाखाच्या वरती सगळ्यांचं उत्पन्न असतंय, परत सगळ्यांना शेती पण आहे आणि घरातल्या कोणी ना कोणी सरकारी नोकरी सुद्धा असते. आणि मग आता ह्या सगळ्यांची ज्यावेळेस सगळ्यांची छाननी होईल आणि ही सगळ्यांची छाननी झाल्यानंतर मग या कितीतरी बहिणींचे पैसे बंद होतील आणि म्हणून ह्या सगळ्या बहिणी कोमात जाऊ शकतात. आणि मग त्यांना प्रश्न असा पडू शकतो, अरे आमचा तर खरंच मतासाठी वापर झालाय, आमचे जे काय मतं आहेत ती मतं सरकारने आम्हाला म्हणजे लीगली आम्हाला लाच देऊन आमची मतं विकत घेतली का काय, असा प्रश्न सुद्धा त्यांच्या मनामध्ये येऊ शकतो. पण आता वेळ निघून गेली, आता त्याला कुणी काय करू शकणार नाहीये. पण आता हे एक गोष्ट निश्चित आहे का आता सरकार हे सगळ्यांचे ज्या लाडक्या बहिणी जेवढ्यांचे अर्ज भरलेले आहेत त्याची सगळ्याची शहानिशा होणार आणि त्याचे निकष आहेत त्या निकषावरती पडताळून बघणार आणि जो त्या निकषात बसणार नाही, जी लाडकी बहीण त्या निकषात बसणार नाही त्यांचे अर्ज हे तर आता नक्कीच बाद होतील. ही काळ्या दगडावरची रेघ आहे, कारण शेवटी सरकारला पैसा द्यायचा आहे. आता तुमचं पण काम संपलेलं आहे, त्यावेळेस दिले कारण म्हणजे तुमच्या मतांची गरज होती आणि तुम्हीही भरभरून मतं दिलीत, भरभरून मतं दिलीत का म्हणजे त्यांना सुद्धा अपेक्षा नव्हती का एवढ्या अपेक्षापेक्षा जास्त तुम्ही मतं दिलीत.
पण आता हा तुमचं काम संपलंय आणि आता काम चालू झालंय देवाभाऊचं. म्हणून जे काही मी आता शीर्षक ठेवलं होतं आजच्या व्हिडिओचं, देवा भाऊ जोमात लाडक्या बहिणी कोमात, या कोमामध्ये जायचं कारण असं आहे का आता जे काही निकष लागणार आहेत त्या निकषामध्ये बऱ्याचशा लाडक्या बहिणींचे जे काही अर्ज आहेत ते बाद होतील आणि त्यांचे पैसे आहेत, जे भेटणारे पैसे आहेत आणि ते सुद्धा बंद होऊ शकतात. आणि त्यामुळे आजच्या या भागामध्ये आपण थांबतोय. जर आपल्याला ही माहिती चांगली वाटली असेल, आपल्याला जर हा आपला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या या व्हिडिओला लाईक करायचे, शेअर करायचे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही.